लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये इकडे आता कलाला ब्लॅकमेल करत असते नैना. नैना सांगत असते, हे बघ, तू मला प्रॉमिस केलं होतंस की तो आपला एक्सक्लुझिव्ह नेकलेस आहे तो तू मला आणून देशील आणि त्यासाठी मी जेवणासाठी तयार झाले होते. हे बघ, अजूनही मी तू मला नेकलेस तो आणून दिला नाहीस तर मी खरंच जेवणार नाही हं. मग माझं आणि माझ्या बाळाचं जे काही होईल त्याला जबाबदार तू आहेस, कारण तू मला त्या दिवशी वचन दिलं होतंस की हा नेकलेस तुला पाहिजे आहे, मला पाहिजे आहे, तू आणून देशील. यावरती कला म्हणते, ताई अगं तू न जरा थांब तरी थोडे दिवस, म्हणजे काहीतरी निमित्त येऊ दे, तर त्या निमित्ताने आपण आबांना किंवा राहुलला बोलूया ना की तुला तो नेकलेस द्यायला. अगं असाच नेकलेस मागणं किती विचित्र दिसतं गं ते. यावरती मग मात्र इकडे तिला नैना बोलायला लागते, हे बघ तू नको मला सांगूस काय करायचं ते, हे बघ मला तो नेकलेस पाहिजे म्हणजे पाहिजे. यावरती आता कला अस्वस्थ होते, नेकलेस कसा काय मागू मी अद्वैतकडे, मला हे असं काही करणं जमणार नाही, या सगळ्यामध्ये किती मोठा गोंधळ होईल, म्हणजे अद्वैत माझ्याबद्दल काय विचार करेल, त्याला काय वाटेल ही पैशासाठी हपापलेली आहे का, नाही नाही मी हे नाही करू शकत. त्यावरती मात्र आता लगेचच तिला नैना सांगते, हे बघ तू काहीही कर, काहीही झालं तरी मला तो नेकलेस मिळाला पाहिजे म्हणजे पाहिजेच. आता मात्र कलाचा नाईलाज होतो, काय करावं ह्या सगळ्यामध्ये तिला काही कळतच नसतं. त्यातच सरोजची इकडे खूप चिडचिड होत असते. सरोज या दोघींचं बोलणं ऐकते आणि नैना तिला नेकलेस आणायला सांगते हे सरोजच्या लक्षात येतं. म्हणजे ही कला नको नको म्हणत आहे तरी सुद्धा ही नैना तिला नेकलेस आणायला सांगत आहे. हे ज्या वेळेला सरोजच्या लक्षात येतं, सरोज विचार करते काहीही झालं ना तरी या मुलीचा बंदोबस्त करायलाच पाहिजे असा विचार करत मात्र आता सरोजने खूप मोठा निर्णय घेतलेला असतो. तोपर्यंत सरोजच्या मनामध्ये अजून एक विचार असतो, तो म्हणजे रोहिणीने कशावरती सह्या घेतल्यात. इकडे रोहिणीने ज्या पेपरवरती सह्या घेतलेल्या असतात ते पेपर ती वकिलाकडे सबमिट करायला जाणार असते. रोहिणी विचार करत असते, लवकरात लवकर हे पेपर मी वकिलाकडे सबमिट करेन, वकिलाकडे हे पेपर सबमिट करून झाले की त्यानंतर मग मात्र मला कुणीही अडवू शकत नाही, मग घरामध्ये कुणालाही काही कळलं तरी सुद्धा चालेल. पण आता इकडे सरोजचं लक्ष जात असतं की रोहिणीची काहीतरी वेगळी हालचाल चालू आहे. रोहिणी या सगळ्यामध्ये काहीतरी लपवाछपवी करते, पण काय लपवाछपवी करते अद्वैतने पण मला तसं काही सांगितलेलं नाहीये, नक्की काय आहे यांच्या मनामध्ये मला खरंच काही कळत नाही असा विचार करत आता मात्र सरोजच्या मनामध्ये रोहिणीविषयी खूप मोठी शंका येते. त्याच वेळेला आता मात्र कलाचं इकडचं बोलणं ऐकल्यावरती सरोज तिच्या समोर जाते. काय झालं, काय झालं, तुझी बहीण इतकी हपापलेली आहे की पैशासाठी ती काही करू शकते ना? मला समजलेलं आहे, पैशासाठी तिने जे काही केलंय तिला नेकलेस हवा आहे ना. यावरती आता मात्र इकडे कला मान खाली घालते. सरोज म्हणते, तुला तुझ्या बहिणीला समजवता येत नाही का? इकडे ती तिची सासू, इकडे ही हिची सून आणि तो तिचा मुलगा माझ्या मुल मुलाच्या डोक्यावरती बसलाय, ही आपल्या सगळ्यांच्या डोक्यावरती बसले आणि ही नैना नेकलेससाठी ब्लॅकमेल करते. काय चाललंय काय तुमचं सगळ्यांचं, असं म्हणत सरोज चिडते. त्यावरती कला म्हणते, मी खरं सांगू का, मला पण हे पटलेलं नाहीये. नैना ताईला मी समजवण्याचा प्रयत्न केला पण ती काही माझं ऐकायला तयारच नाहीये. मग सरोज चिडते आणि म्हणते, तिकडे त्या रोहिणीने काहीतरी केलंय, कारण रोहिणी अद्वैतला घेऊन गेली होती. हे लग्न जमवण्यासाठी तिने काहीतरी कारस्थान केलंय हे मात्र नक्की. यावरती कला म्हणते, मला माहितीये काय केलं ते. सरोज म्हणते, काय काय केलंय मला सांग. यावरती कला सांगते, त्या दिवशी मी वरती गेले होते. मी ज्या वेळेला वरती गेले होते तेव्हा अद्वैतने एका पेपरवरती साईन केल्या होत्या. अद्वैतने पेपरवरती साईन करून ते पेपर ते पेपर आणि दोन पेढ्या दोन पेढ्या ह्या हवाली केलेल्या आहेत, त्या पण त्या राहुलच्या. आता मात्र इकडे सरोज चिडते, काय दोन पेढ्या आणि राहुलच्या हवाली? यावरती मग मात्र कला सांगते, हो हे मला समजलेलं आहे. यावरती आता मात्र रोहिणी म्हणते, म्हणजे इकडे रोहिणीने हे सगळं केलंय, सरोजला विश्वासच बसत नाही. सरोज म्हणते, म्हणजे म्हणजे आता राहुल यातला अर्धा मालक होणार? यावरती कला म्हणते, हो. कला सांगते, आणि मी सकाळीच त्यांना फोनवरती बोलताना ऐकलं होतं. मी फोनवर बोलताना त्यांना ऐकलेलं आहे की त्या उद्याच्या उद्या पेपर सबमिट करणार आहेत. हे पेपर अजून वकिलांकडे पोहोचलेले नाही आहेत. जर वकिलांकडे हे पेपर पोहोचले मग आपल्याला काहीच करता येणार नाही. सरोज म्हणते, मग काय करायला लागेल आता? यावरती मग मात्र कला सांगते, या सगळ्याचा एकच उपाय आहे, ते पेपर आपल्याला काहीही करून गायब करायला पाहिजेत. आता मात्र रो सरोजलाच कळत नाही की आपण ह्या कलाचा सल्ला घेतोय. ती एकदा मनात विचार पण करते, हे काय म्हणजे आपण कलाचा विचार करतोय, कलाचा विचार घेतोय, कमालच झाली ह्या सगळ्याची. त्यावरती कला म्हणते, हो तुम्ही म्हणत असाल तर ते पेपर मी आणेन, कारण मला सुद्धा असं वाटत नाहीये की हा सगळा चांदेकरांचा जो पसारा आहे तो उगाचच कुणाच्या तरी घशात जावा. म्हणजे त्या या घरच्या मुलगी असतील पण तरी सुद्धा राहुल त्या लायकीचा नाहीये. यावरती सरोज म्हणते, तू पहिल्यांदा काहीतरी व्यवस्थित गोष्ट बोललेली आहेस, पेपर तू आणू शकशील? कला म्हणते, हो नक्कीच मी आणेन. आबांचं हे इतकं मोठं साम्राज्य वाचवण्यासाठी मी नक्कीच ते पेपर आबांना आणून देईन. यावरती सरोज म्हणते, ठीक आहे मी आबांशी बोलते, पण सध्या आबांची तब्येत बरी नाहीये, तर एक काम करूया आपण ना दोघीच हे सगळं करूया. सरोजला स्वतःलाच आश्चर्य वाटत असतं की या सगळ्यामध्ये आपण या मुलीची मदत घेतोय. फायनली सरोज कला एकत्र आलेले असतात रोहिणीचे कागदपत्र चोरण्यासाठी.
आता मग मात्र हळूच रोहिणीच्या रूममध्ये जाऊन कलाने ते कागदपत्र चोरलेले असतात. कलाने कागदपत्र चोरल्यावरती ती आता इकडे सरोज आणि अद्वैत असते तिकडे येते, पण त्याच वेळेला सरोज आणि अद्वैतच्या समोर तिला बोलता येत नाही. अद्वैत गेल्यावरती सरोजला सांगते, सरोज मॅडम मी हे पेपर आणलेले आहेत. सरोज म्हणते बरं झालं, आता आपण हे काम करायचं आहे की हे पेपर आबांच्या ताब्यात द्यायचे, आबांना रोहिणीचा सगळं कारस्थान सांगायचं आहे. त्यावरती आता मात्र कला सांगते, आता दोघी सासू सुना एकत्र आलेले असतात, पेपर चोरी चोरलेले असतात, अजूनही रोहिणीला याबद्दल माहीत नसतं. मग दोघी जणी आबांकडे येतात. आबांची तब्येत थोडी डाऊन असते. मग कला सांगते सगळा घडलेला प्रकार. रोहिणी आत्यांनी हे पेपर साईन करून गेले होते. मी सरोज मॅडमना सगळं सांगितलं. सरोज मॅडमना सांगितल्यावरती त्यांनी ते पेपर मला आणायला सांगितले आणि मी ते पेपर आणले. आबा म्हणतात, मी खरं सांगू का तर तुम्हाला दोघींना पाहिल्यावरती पहिल्यांदाच माझ्या मनामध्ये नेहमी हा प्रश्न यायचा की तुम्ही दोघी जर एकत्र आलात ना तर तुम्ही दोघी खूप महत्त्वाची कामं करू शकता, या घराची धुरा तुम्ही सांभाळू शकता, या घराला परक्या लोकांच्या तावडीतून वाचवू शकता. मला खात्री आहे तू आणि सरोज हे काम उत्तम करू शकता. आता इकडे सरोजकडे कला पाहते, त्यावरती सरोज म्हणते, आबा मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का, म्हणजे या सगळ्यामध्ये रोहिणीने जे केलं ना ते बरोबर नाही केलं. आबा म्हणतात, रोहिणीने केलं ते बरोबर की योग्य यापेक्षा तुम्ही दोघींनी केलं ना ते अचूक केलेलं आहे, हे मला खूप आवडलेलं आहे. आणि सरोज सांगते, आबा तुम्हाला माहिती आहे का ती नैना या कलाला हरासाठी ब्लॅकमेल करते आहे. आबा म्हणतात, तो पण प्रॉब्लेम तुम्ही दोघींनी मिळूनच सॉल्व्ह करा की, ज्या पद्धतीने तुम्ही ही सिच्युएशन हँडल केलीत ना मला खात्री आहे तुम्ही दोघीजणी काहीही करू शकता. तितक्यात तिथे रजनी येते आणि म्हणते, खरंच वहिनी तुम्ही आणि कला एकसारखे आहात. ज्या वेळेला मी कलासोबत काम करते ना तेव्हा मला नेहमी जाणवतं की तुम्ही आणि कला ह्या कितीतरी एकत्र म्हणजे एकसारख्याच वागता. असं म्हटल्यावरती आबा म्हणतात, हो याची तर जाणीव मला आधीच झाली होती. आता इकडे रोहिणीला अजूनही कळालेलं नसतं त्या पेपरचे आपले चोरी गेलेले आहेत. ती आपले पेपर घेऊन वकिलाकडे जायला निघते, त्यावेळेला तिला काही पेपर दिसत नाहीत. मग मात्र रोहिणीची तळपायाची आग मस्तकात जाते, पेपर गेले कुठे, पेपर गेले कुठे, पण तिला माहीत नसतं कला आणि सरोजनी खूप मोठा डाव साधलेला असतो. डायनिंग टेबलवरती सगळेजण बसल्यावरती मग मात्र तिकडे रोहिणी येते, माझ्या रूममध्ये कोण आलं होतं, माझ्या रूममध्ये कोण आलं होतं असं म्हणत ती तमाशा करायला लागते. आणि तोपर्यंत नैनाला मनवून कलाने पण खाली आणलेलं असतं. कलाने नैनाला आणलं असतं, नैना म्हणते तू हारा संदर्भात जर का डायनिंग टेबलवरती बोलणार असशील तरच मी येईन. आता कला काही बोलत नाही, नैना खाली येते, रोहिणीचे पेपर सापडत नसतात. मग सरोज तमाशा सुरू करते. सरोज म्हणते, तुम्हाला दोघींना काय वाटलं, मला काही कळत नाहीये का, मला सगळं कळालेलं आहे. रोहिणी तू पेपर साईन करून घेतलेस ना, ते पेपर कुठे शोधतेस ना, ते पेपर माझ्याकडे आहेत, त्याला मी डस्टबिनची वाट दाखवले आणि कलाने मला सांगितलंय काय करायचं आहे ते. आणि नैना तुला हार हवा आहे ना, तू कलाला ब्लॅकमेल करते आहेस ना.
तो हार तुला कधीच मिळणार नाही. तू जेव नाही तर जेवू नकोस. नैना लगेच रागाने कलाकडे पाहायला लागते. सरोज म्हणते, तिच्याकडे काय बघतेस, तिच्याकडे पाहू नकोस, माझ्याकडे बघ. तुमच्या दोघींचं सगळं बोलणं मी ऐकलंय. तुला हार बीर काही मिळणार नाहीये. अगं चांदेकरांच्या पेढीवरती नजर ठेवता, चांदेकरांच्या दागिन्यावरती नजर ठेवता, इतकंच आहे ना तर स्वतःच्या नवऱ्याला स्वतःच्या कर्तृत्व काहीतरी गाजवायला सांग. चांदेकरांच्या पेढीवरती लक्ष नको तुमचं, असं म्हणत सरोजने उभी आडवी सासू सुनेला दोघींना फोडून काढलेली असते आणि या सगळ्यामध्ये तिने साथ घेतलेली असते ती कलाची. आबांनी म्हटल्याप्रमाणे कला आणि सरोज ज्याप्रमाणे एकत्र येतील त्याचप्रमाणे कला आणि सरोज आता मात्र इकडे रोहिणी आणि नैना या दोघींना हरवून टाकणार आहेत. कला सरोजचं हे कॉम्बिनेशन बघायला तुम्हाला आवडणार का हे मात्र कमेंट करून नक्कीच सांगा.